नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि आज आपण शिकणार आहोत श्रेढी. हो मित्रांनो, अंकगणितीय श्रेढी हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे आणि यामध्ये आपण श्रेढी अगदी बेसिकपासून तर याचे काही मिश्र उदाहरणे सुद्धा बघणार आहोत. ठीक आहे, तर श्रेढी म्हणजे काय रे? श्रेढी म्हणजे काय? श्रेढी म्हणजे समजा एखादा सिक्वेन्स दिला आहे. ठीक आहे, एखादा सिक्वेन्स म्हणजे मी लिहिलं समजा 4 8 12, त्याच्यानंतर 16, त्याच्यानंतर 20, अशा प्रकारचा जर सिक्वेन्स दिला असेल, ठीक आहे, अशा प्रकारचा सिक्वेन्स दिला असेल म्हणजे दोन अंकामध्ये सारखा फरक असेल. इथे 4 आणि 8मध्ये 4चा फरक आहे, 8 आणि 12मध्ये 4चा फरक आहे, 12 आणि म्हणजे प्रत्येकामध्ये इथे कितीचा फरक आहे, 4चा फरक आहे. ठीक आहे, 12 आणि 16मध्ये 4चा फरक आहे, 16 आणि 20मध्ये 4चा फरक आहे. जेव्हा फरक सारखा असतो तर अशा सिक्वेन्सला म्हणतात श्रेढी, अशा सिक्वेन्सला म्हणतात श्रेढी. ठीक आहे, ही झाली श्रेढी. श्रेढी म्हणजे काय? जर एखादी मालिका किंवा श्रेढी म्हणजे त्यातून सारखा फरक दिसून येतो. जेव्हा सारखा फरक दिसून येतो, सारखा फरक दिसून येतो दोन संख्येतील, दोन संख्येमध्ये जेव्हा सारखा फरक दिसून येतो अशा संख्यांना किंवा अशा सिक्वेन्सना, अशा क्रमला म्हणतात श्रेढी. ठीक आहे, जर दुसरं उदाहरण घेतो म्हटलं, उदाहरणार्थ 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, हा सुद्धा काय आहे, एक श्रेढी आहे. अशा असंख्य संख्या आहे. ठीक आहे, कुठल्याही संख्येचा पाढा म्हणा किंवा समजा मी म्हटलं 8, 8 नंतर समजा याच्यात मी 10 ॲड केले म्हणजे 8 आणि 10 किंवा 8 आणि 10 18. ठीक आहे, यामध्ये 10 फरक म्हणजे यामध्ये 10चा फरक आहे. परत 18 नंतर 28, 8 18 28 38 48, यामध्ये बघा प्रत्येकामध्ये 10चा फरक आहे. 8 आणि 18मध्ये 10चा फरक, 18 आणि 28मध्ये 10चा फरक, त्याच्यानंतर 28 आणि 38मध्ये 10चा फरक, 38 आणि 48मध्ये 10चा फरक. जेव्हा दोन संख्यांमध्ये सारखा फरक असतो त्या सिक्वेन्सला, त्या क्रमांना म्हणतात श्रेढी. त्यांना काय म्हणतात? श्रेढी. समजा मी जर म्हटलं की 4 5 7 किंवा 4 4 आणि 3 7, 7 आणि 3 10. ठीक आहे, समजा मी जर एक ते एक क्रम लिहिला 4 4, त्याच्यानंतर 10, त्याच्यानंतर 13, त्याच्यानंतर 15, त्याच्यानंतर 17. ठीक आहे, तर ही श्रेढी आहे का हे तुम्हाला सांगायचं आहे. तर श्रेढी बघण्यासाठी बघा इथे फरक कितीचा आहे, 3चा फरक आहे, इथे सुद्धा 3चा फरक आहे, पण येथे 2चाच फरक आहे, येथे 2चाच फरक आहे, म्हणजे ही श्रेढी नाही, ही श्रेढी नाही. श्रेढी असण्यासाठी दोन संख्येमध्ये जेवढ्या काही संख्या दिल्या आहे त्या संख्येमध्ये तुम्हाला सारखा जर फरक असेल त्याला म्हणतात श्रेढी. ठीक आहे, आता बघा श्रेढीचं सूत्र आपण इथे बघूया. श्रेढी काढण्यासाठी कुठल्या प्रकारचं सूत्र वापरण्यात येतात ते आता आपण इथे बघणार आहोत. तर बघा, समजा एक मी तुम्हाला श्रेढी दिली, श्रेढी अशी आहे, सिक्वेन्स असा आहे 12 17, त्याच्यानंतर 22, ठीक आहे, त्याच्यानंतर 22 नंतर 27. ठीक आहे, म्हणजे ही पहिली संख्या, दुसरी संख्या, ठीक आहे, पहिली संख्या, दुसरी संख्या, ही तिसरी संख्या, चौथी संख्या, असं करता करता मी जर म्हटलं की 29वी संख्या काढा, 29वी संख्या काढा. ठीक आहे, हे पहिलं पद, ठीक आहे, याला म्हणतात पद, याला काय म्हणतात पद, पहिलं पद, दुसरं पद. ठीक आहे, पहिलं पद आहे 12, दुसरं पद आहे 17, तिसरं पद आहे 22, चौथं पद आहे 27. तर असं करता करता 29वं पद काढा. ठीक आहे, मी म्हटलं तुम्हाला की 29वं पद काढा. लक्ष द्या, आता 29वं पद काढण्यासाठी हे तुम्ही का 12 17 22 12 17 22 27 हे 29 पर्यंत लिहित बसाल का? नाही. बघा, त्याच्यासाठी आपण सूत्र बघणार आहोत. हे आहे पहिलं पद, म्हणजे याला म्हणतात T1. हे दुसरं पद याला म्हणतात T2, याला म्हणतात T3, याला म्हणतात T4. ठीक आहे, आणि हे आहे T29 पद आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, T1 म्हणजे टर्म 1, टर्म 2, टर्म 3, टर्म 4. तर T21 म्हणजे आपल्याला T21 29वं पद काढायचं आहे. ठीक आहे, मग 29वं पद काढण्यासाठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे, सूत्र आहे Tn बरोबर n plus n minus 1 into d. ठीक आहे, Tn बरोबर a plus n minus 1 into d. आता बघा, जे पहिलं पद आहे त्या पहिल्या पदालाच म्हणतात ए. काय म्हणतात? लक्ष द्या, लक्षपूर्वक लक्ष द्या. ठीक आहे, जे पहिलं पद आहे मित्रांनो, पहिलं पद कोण आहे इथे? 12 आहे. पहिल्या पदाला म्हणतात स्मॉल ए. ठीक आहे, स्मॉल ए, हा जो स्मॉल ए दिसत आहे, स्मॉल लेटर ए, याला म्हणतात पहिलं पद. किती? 12. ठीक आहे, मग मी इथे साईडला लिहितो A1, ए म्हणजेच किती? 12. पहिलं पद किती? 12. आणि डी म्हणजे डिफरन्स, डी म्हणजे किती? डिफरन्स. डिफरन्स म्हणजे काय रे? फरक. डिफरन्स म्हणजे काय होतो? फरक. आता दोन पदामध्ये कितीचा फरक आहे? 12 आणि 17 मध्ये कितीचा फरक आहे? 17 आणि 22 मध्ये कितीचा फरक आहे? 22 आणि 27 मध्ये कितीचा फरक आहे? तर प्रत्येकामध्ये 5चा फरक आहे. कितीचा फरक आहे? 5चा, म्हणजे डी आहे आपल्याकडे 5. ठीक आहे, आणि आता बघा TN आणि T29 याला जर तुम्ही कंपेअर करतो म्हटलं, यांशी जर तुलना करतो म्हटलं याची याच्याशी, तर एन बरोबर किती? 29. एन बरोबर किती? 29. म्हणजे तुम्हाला एन वे पद काढायचं आहे. T29 पद म्हणजे काय? तुम्हाला 29वे पद काढायचं आहे, म्हणजे शेवटची म्हणजेच T1, T2, T3, T4 हा काय आहे? एन आहे. म्हणजेच एनची किंमत इथे किती? 29. लक्षात घ्यायचं. आता बघा हा टी जसाच्या तसा, एनची किंमत 29 बरोबर एची किंमत 12 अधिक एनची किंमत किती? 29 वजा 1 गुणिले, इथे काय नाही म्हणजे गुणिले आहे, आणि डी म्हणजे किती रे? 5. ठीक आहे, मग आता बघा 12 अधिक 29 वजा 1 म्हणजे किती? 28. 29 वजा 1 28, 28 गुणिले 5, 8 पंचे 40 0, हातचले 4, 5 2 10 4 14, म्हणजे 140. 140 आणि 12 अधिक 140 म्हणजे 152. T29 म्हणजे 29वां पद किती येईल रे मित्रा? 152. करून बघा, 12 17 22 17, 12 17 22 27, 27 नंतर 32, 32 नंतर 37, 37 नंतर असं करता करता तुमचं जे 29वां पद आहे ते किती येईल मित्रांनो? ते येईल 152. किती येईल मित्रांनो? 152 येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारचं तुम्हाला जर श्रेणी दिली असेल, सिक्वेन्स दिला असेल आणि तुम्हाला जर कुठल्याही नंबरचं जर पद काढायचं असेल, समजा तुम्हाला जर म्हटलं की 30वां पद काढा तर तुम्हाला एनची किंमत किती घ्यावं लागेल? 30 घ्यावं लागेल. तुम्हाला जर म्हटलं की 50वं पद काढा तर तुम्हाला एनची किंमत 50 घ्यावं लागेल. ठीक आहे, अशा प्रकारे कुठल्याही नंबरचं कुठलंही पद तुम्हाला जर काढा म्हटलं तर त्याला एन गृहीत धरायचं. ठीक आहे, याच प्रकारे आपण आणखी एक उदाहरण बघू. जसं 11 11 17 किंवा 11 17, त्याच्यानंतर 23, 11 17 23 29 डॅश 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 यातील 21वे पद किती? ठीक आहे, यातील 21वे पद तुम्हाला काढायचं आहे. ठीक आहे, मग बघा येथे ए किती? 11. ठीक आहे, पहिलं पद म्हणजे ए, डिफरन्स फरक कितीचा आहे? 11 आणि 17 मध्ये 6चा फरक आहे. बघा प्रत्येकामध्ये 6चा फरक आहे, इथे 6चा फरक, या दोघांमध्ये 6चा फरक, या दोघांमध्ये 6चा फरक. आणि तुम्हाला 21वे पद विचारलं आहे म्हणजे एन बरोबर किती? 21. एन म्हणजे किती रे मित्रा? 21. मग आपलं सूत्र काय रे मित्रा? सूत्र आहे आपलं टी एन बरोबर A plus N minus 1 into D, हे आपलं सूत्र आहे. ठीक आहे, सूत्र पाठ करून ठेवायचं. आता टी एनची किंमत किती? एनची किंमत आहे 21, कारण की तुला 21वां पद काढायचं आहे, म्हणजे 21वां पद म्हणजे काय? टी 21. एची किंमत येथे 11, एनच्या जागी 21 वजा 1 आणि डिफरन्स कितीचा आहे, फरक कितीचा आहे? 6चा आहे. मग 11 अधिक 21 वजा 1 म्हणजे 20 आणि 20 सख 120, 20 सख 120 आणि 120 अधिक 11 म्हणजे 131. म्हणजे मित्रांनो 21वां पद काय राहील? 131 राहील. ठीक आहे, तुला जर असा सिक्वेन्स दिला असेल आणि 21वां पद विचारलं असेल तर तुझं 21वां पद किती येईल? 131 येईल. ठीक आहे, परत आपण आणखी अशा प्रकारचा एक प्रश्न बघूया. 25, 27, 29, 31, तर 23वे पद काढा. 23वे पद काढा. ठीक आहे, 23वे पद म्हणजे हे पहिलं पद, दुसरं, तिसरं, चौथं असं करता करता 23वे पद काढायचे आहे. ठीक आहे, मग 23वे पद म्हणजे काय रे, तर एन बरोबर 23, एन बरोबर किती 23, ए बरोबर किती, ए बरोबर म्हणजे पहिली संख्या किती आहे 25 आहे, आणि डिफरन्स प्रत्येकामध्ये कितीचा फरक आहे, 2चा फरक आहे. ठीक आहे, मग आपलं सूत्र काय आहे, आपलं सूत्र आहे टी एन बरोबर n plus n minus 1 into D, अशा प्रकारचं आपलं सूत्र आहे. मग इथे प्रत्येकाची व्हॅल्यू टाकून दे. टी एन म्हणजे आपल्याला 23 म्हणजे 23वां पद काढायचं आहे, म्हणजे T23, एची किंमत 25 अधिक एन म्हणजे किती, एनच्या जागी आपण 23 लिहिला, वजा 1 आणि फरक डिफरन्स कितीचा आहे, 2चा आहे. ठीक आहे, मग 25 अधिक 23 वजा 1 म्हणजे 22, 22 दोने 44 आणि 5 आणि 4 9, 4 आणि 2 6, म्हणजे T23 23वां पद किती राहील रे मित्रा, 23वां पद राहील 69. ठीक आहे, 23वां पद किती राहील 69. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला कुठलंही पद जर विचारलं असेल तर या सूत्राचा वापर करून तुम्हाला ते पद काढायचं आहे. ठीक आहे, आता आपण काही येथे शाब्दिक उदाहरणे बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, उदाहरण असं आहे, 3 ने भाग जाणारी 3 अंकी नैसर्गिक संख्या किती. ठीक आहे, 3 ने भाग जाणारी म्हणजे 3 ने भाग जाणाऱ्या 3 अंकी नैसर्गिक संख्या किती. आता मला एक सांगा, 3 अंकी नैसर्गिक संख्या कोणत्या कोणत्या आहेत? 3 अंकी नैसर्गिक संख्या आहे 100 पासून तर 999 पर्यंत. ठीक आहे, 3 अंकी आहे. सुरुवातीला आपण 3 अंकी संख्या बघूया. 3 अंकी संख्या कोणत्या कोणत्या आहे? 100 पासून 999 पर्यंत. ठीक आहे, पण 3 अंकी संख्या 100 पासून 999 पर्यंत तर पाहिजे, पण त्याला 3 सुद्धा भाग गेला पाहिजे. मला एक सांगा, 100ला भाग जातो का 3? नाही जात. 101ला जातो का? 101ला जातो का? नाही जात. त्याच्यानंतर 102ला जातो का भाग 3? तर 102ला 3 भाग जातो, कारण की 102ला जर आपण 3 भाग दिला तर 3 त्रिक 9, उरले किती? 1 2 3 चौक 12. ठीक आहे, म्हणजे 102ला 3ने भाग जातो. ठीक आहे, म्हणजे पहिली आपली श्रेणी राहील 101, 101 नाही 102. ठीक आहे, 3 न भाग जाणारी पहिली 3 अंकी संख्या कोण रे मित्रा? 102. ठीक आहे, मग आपण इथे लिहूया 3 न भाग जाणारी पहिली संख्या आहे 102. ठीक आहे, मग 102 नंतर कोण राहील? 105 राहील. आता 3 फरक आहे, 3चा फरक आहे, तिन्हीमध्ये यामध्ये प्रत्येकमध्ये वाढवत जा. 105 नंतर 108, याला सुद्धा 3ने भाग जातो. असं करता करता शेवटची संख्या कोण आहे? शेवटची संख्या राहील 999. ठीक आहे, मी इथे लिहितो शेवटची संख्या असं, म्हणजेच बघा 102 नंतर 105, 105 नंतर 108, 105, 108 नंतर 111, 111 नंतर 114, या सर्व ज्या संख्या आहे या सर्व संख्यांना काय जातो? 3 न भाग जातो. अशा 3 अंकी संख्या, शेवटची संख्या कोणती आहे? 999 आहे. ठीक आहे, तर या टोटल संख्या अशा किती आहे 3 न भाग जाणाऱ्या? 3 ने भाग जाणाऱ्या 3 अंकी नैसर्गिक संख्या किती आहे अशा तुम्हाला कळायचं आहे. मग 102, 105, 108, 111, 114, त्यानंतर 117, 120 असं प्रत्येक संख्या 999 पर्यंत लिहित बसशील का रे मित्रा? तर अजिबात नाही. त्याच्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे TN बरोबर A plus N minus 1 into D. हे सूत्र आपण आताच बघितलं. यामध्ये ए म्हणजे कोण? पहिली संख्या किती आहे? 102. डिफरन्स म्हणजे फरक कितीचा आहे प्रत्येकामध्ये? 3चा फरक आहे. ठीक आहे, प्रत्येकामध्ये कितीचा फरक आहे? 3चा आहे. आणि आपल्याला शेवटची संख्या, आता बघा हे पहिलं पद, दुसरं पद, तिसरं पद, चौथं पद, पाचवं पद करता करता हे आहे शेवटचं पद. हे काय आहे? शेवटचं पद. पण ते शेवटचं पद कितवं आहे हे आपल्याला माहीत नाही, म्हणून आपण त्याला गृहीत धरूया TN. ठीक आहे, हे पहिलं पद T1, T2, T3, T4, T5 असं करता करता हे 999 कितवं पद आहे हे आपणास अजिबात माहीत नाही, म्हणून आपण त्याला TN न कन्सिडर करूया. जेव्हा माहीत नसते तेव्हा TN न आपण त्याला कन्सिडर करूया. ठीक आहे, म्हणजे TN किती आहे रे मित्रांनो इथे? 999 आहे. ठीक आहे, मग आपलं सूत्र आहे TN is equal to TN बरोबर N plus N minus 1 into D. TNची value आहे 999 बरोबर A किती? 102, अधिक यन आपणास माहीत नाही, यन जसाच्या तसा, गुणिला डी किती 3, डिफरन्स कितीचा आहे 3चा आहे. ठीक आहे, मग 999 बरोबर 102 अधिक 3. आता या 3ने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करा, 3 गुणिला यन 3 यन आणि 3 गुणिला वजा 1 म्हणजेच वजा 3. म्हणजेच मित्रांनो 999 बरोबर 102 वजा 3 गेल्यास किती राहतात? 99 राहतात. 99 अधिक 3 यन, 999मधून हा 99 इकडे आणल्यास वजा 99 बरोबर 3 यन, 999मधून 99 गेल्यास 900 आणि हा 3 इकडे आणला म्हणजे भागेला 3 बरोबर यन, यन बरोबर 900 भागेला 3 म्हणजे किती? 3 त्रिक 9, यन बरोबर किती? 300. यन बरोबर किती रे मित्रा? 300. म्हणजे पहिल्या पदापासून तर शेवटच्या पदापर्यंत अशा एकूण किती संख्या आहे? 300 संख्या आहे. म्हणजे मित्रांनो 3ने भाग जाणारी 3 अंकी नैसर्गिक संख्या अशा किती आहे? म्हणजेच 102 पासून 999 पर्यंत 3ने भाग जाणाऱ्या अशा किती संख्या आहे? तर त्या 300 आहे. किती आहे? 300 आहे. ठीक आहे, परत बघा, तुम्हाला जर समजलं नसेल तर आपण याला सविस्तर येथे एक्सप्लेन करूया. बघा आपलं सूत्र काय आहे? टी एन बरोबर n plus n minus 1 into d, हे आपलं सूत्र आहे. मग टी एन म्हणजे शेवटची संख्या, शेवटची संख्या किती? 999 बरोबर ए किती आहे? ए म्हणजे पहिलं पद किती आहे? 102 आहे, अधिक एन आपणास माहीत नाही वजा 1, डी किती? प्रत्येकामध्ये कितीचा फरक आहे? 3चा फरक आहे. म्हणजे 999 बरोबर 102 अधिक 3 गुणिला एन 3 एन आणि 3 गुणिला वजा 1 म्हणजे वजा 3. आता 999 बरोबर 102 मधून किंवा 3 गेले 102 मधून म्हणजे किती राहतात? 99 राहतात, प्लस 3 एन. आता 999 मधून 99 काढल्यास किती राहतात? 900 आणि हा 3 एन आहे गुणिला इकडे आल्यावर भागेला करा म्हणजे किती? 300, 900 भागेला 3 म्हणजे किती? 300. म्हणजे एनची किंमत यनची किंमत इथे किती आहे? 300 येत आहे. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की 3 अंकी संख्या 102 पासून तर शेवटची संख्या 999 यांच्या दरम्यान 3 न भाग जाणाऱ्या किती संख्या आहे? 300 संख्या आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक 1. आता बघूया 6 न भाग जाणाऱ्या संख्या. तर आता बघा 6ने भाग जाणाऱ्या 3 अंकी संख्या किती. ठीक आहे, आता 3 अंकी संख्या कोणत्या आहेत मित्रा? 3 अंकी संख्या, पहिली संख्या 3 अंकी संख्या आहे 100. 100 नंतर 100 पासून 999 या आहे 3 संख्या, 3 अंकी संख्या 100 पासून 999. पण 100ला भाग जातो का? 6ने भाग जाणारी 3 अंकी संख्या, मग 100ला भाग जातो का? 6ने नाही जात. मग 100ला भाग जाणारी संख्या कोण? 100 नंतर 101 आहे का? नाही. मग 102, 102ला 6ने भाग जातो. ठीक आहे, मग आता यामध्ये 6 ॲड करत चला, 108, त्याच्यानंतर 114, असं करता करता शेवटची संख्या कोण आहे? 996 आहे. ठीक आहे, 6ने भाग जाणारी, आता 999ला 6ने भाग जात नाही, 998ला जात नाही, 997ला जात नाही, मग 996ला भाग जातो 6ने. म्हणजे पहिली संख्या कोण? 102, आणि शेवटची संख्या कोण? म्हणजे एची किंमत येते 102, फरक कितीचा आहे? 6चा आहे, आणि TN शेवटची संख्या कोण आहे? 996 आहे. मग आपणा सूत्र आपल्याला यामध्ये एकूण संख्या किती आहे 6न भाग जाणाऱ्या, त्या आपल्याला काढायच्या आहे. ठीक आहे, म्हणजे एन काढायचा आहे. मग आपणास माहीत आहे सूत्र काय आपला, TN बरोबर A plus N minus 1 into D. TN म्हणजे किती? 996 बरोबर एची किंमत 102 अधिक एन माहीत नाही वजा 1, आणि डिफरन्स कितीचा आहे रे मित्रा? 6चा डिफरन्स आहे, प्रत्येकामध्ये डिफरन्स 6चा आहे. मग 996 बरोबर 102 अधिक 6 गुणिला एन, 6 एन आणि 6 वजा 1 म्हणजे वजा 6. 102 मधून इथे बघा 996 बरोबर 102 मधून 6 गेल्यास किती राहतात? 102 मधून 6 गेल्यास राहतात 84, 86. ठीक आहे, 86 राहतात. 86 राहतात का? 86 नाही, 96 राहतात. ठीक आहे, 102 मधून 6 गेल्यास, 102 मधून 6 गेल्यास किती राहतात? 96 अधिक अधिक 6n अधिक 6n. आता बघा 996 वजा 96 म्हणजे किती, 900 भागेला 6 करा बरोबर n. आणि 900 भागेला 6 म्हणजे किती रे मित्रा, 900 भागेला जर 6 करतो म्हटलं आपण तर 6 1 6 उरले 3 0 6 5 30 आणि हा 0 म्हणजेच n बरोबर किती, 150. n बरोबर किती, 150. म्हणजे 6 न भाग जाणाऱ्या 3 अंकी एकूण संख्या 102 पासून 996 पर्यंत अशा किती आहे रे टोटल संख्या, 150 आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण येथे काही उदाहरणे बघितले आणि शाब्दिक उदाहरणे सुद्धा बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण यावरीलच आणखी एक टॉपिक, तोपर्यंत धन्यवाद.